नमस्कार शेतकरी बंधूं कृषीपूर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाळासते अमरावती आवकाले पंचेचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात धरंत्र भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासाहेब आहे सावनेर आवकाली दोन हजार पाचशे क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्व धरंत्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाळासामते किनवट आवकाली नव्वद क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार ऐंशी रुपये त्यानंतरची बाधा समित आहे राणेगाव आवकाली दोन हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल कमालद्र भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाधा सेमते आहे भद्रावती आवक आवकाली तीनशे सदुसष्ट क्विंटलची किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये कमालद्रा भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्व दरंद्र भेटला आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाधा सेमते आहे समुद्रपूर आवक आली एक हजार एकसष्ट क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमालद्र भेटले सात हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बाला सिमते आहे वडवणी अवकाली एकशे अठ्याहत्तर क्विंटलची किमान किमानर भेटले सहा हजार आठशे रुपये एक कमालद्र भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार रुपये त्यानंतरची बाला सिमते आहे पार्शिवनी जाता यच आर मध्यम स्टेपला अवं एक हजार एक्याण्णव क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये एक कमालद्र भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बालसमिता आहे सोनपेठ जात आहे यच सहा मध्यम स्टेपला अवं काल तीनशे सहा क्विंटलची किमान किमानद्र भेटलाय सहा हजार नऊशे रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्व धरणंद्र भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बालसमिते अकोला जात आहे लोकल अवकाल दोन हजार चारशे दोन क्विंटलची किमानद्र भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये कमाल भेटला भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद